नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहोत जी पाहून तुमच्याही मनात विचारांची एक लाट येईल. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष आणि संकटे असतात, परंतु त्याच संघर्षातून आपण किती मजबूत होऊ शकतो हे पाहून आश्चर्यचकित होणं स्वाभाविक आहे. आज आम्ही एक चिमुकल्या मुलाचा एक व्हिडिओ तुमच्यासमोर मांडणार आहोत, ज्याने खूप मोठ्या धडपडीने आयुष्यात संकटांना पार केलं आहे. आयुष्यात प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो आणि काही वेळा ते संघर्ष आपल्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या शिक्षकाप्रमाणे काम करतात. गरिबी किंवा कोणतंही संकट हे आपल्याला लढायला शिकवते. अशाच एका चिमुकल्या मुलाच्या जीवनातील संघर्षांचा आणि जिद्दीचा हा व्हिडिओ आहे, जो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक चिमुकला भर पावसात रस्त्यावर हार विकताना दिसतो. त्याच्या वयापेक्षा मोठी जबाबदारी तो चोख पार करत आहे. आजकाल असं अनेक मुलं असतात जे शाळेला जाण्यासाठी हट्ट करत असतात, पण या चिमुकल्याने मात्र घरच्यांना मदत करण्याचा मार्ग निवडला आहे. आयुष्यात जास्त धडे पुस्तकांत मिळत नाहीत, तर प्रत्यक्ष जीवनात येणाऱ्या संघर्षातून मिळतात. या चिमुकल्याचे उदाहरण आपल्याला हे शिकवते की आयुष्य कितीही कठीण असो, आपल्याला त्यावर मात करायचीच असते. त्याचा जिद्द आणि कष्ट पाहून अनेक लोकांच्या मनात एकच विचार आला आहे, लेक असावा तर असा. या मुलाच्या धडपडीमुळे नेटकऱ्यांनी त्याला खूप दाद दिली आहे. त्याच्या जिद्दीला सन्मान करत अनेकांनी त्याचे कौतुक केले आहे. त्याचबरोबर काही लोकांनी त्याच्या परिस्थितीवरून एक महत्त्वाचं शिकवलं आहे की परिस्थिती सर्व काही शिकवते. मित्रांनो, अशा प्रकारच्या घटनांमुळे आपण एक विचार करायला हवं की आपलं जीवन किती सुखी आहे, आपल्याला मिळालेल्या सर्व गोष्टींचं किती कौतुक करायला हवं, कारण ज्या परिस्थितीत तो चिमुकला जगत आहे तिथे आपण जर थोडं जरी आयुष्य जगत असतो तर आपल्याला देखील संघर्षांची खरी हिंमत मिळाली असती. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या जीवनातील संघर्षांना एक संधी म्हणून पहा आणि त्या संघर्षातून शिकून जीवनात पुढे चला. जर तुम्हाला अशी प्रेरणा आणि अधिक माहिती पाहायची असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन वाजवा.